नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय, रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत सकारामजी पाटील सामाले यांच्या सीताफळाच्या प्लॉटवर आणि आता काही दिवसातच फळं आपले काढायला येतील. एक नंबर ग्रोथ आहे फळांची. पहा, मस्त बहार आहे, खूप छान बहरला आहे झाड फळांनी मस्त. छान साईज आहे. छान बहार आहे मस्त. काही दिवसातच आता हा प्लॉट आपला हार्वेस्टिंगला येईल. कमीत कमी खर्चा आणि कमीत कमी कल्टिवेशन, कमीत कमी पाणी असून देखील सीताफळाचा प्लॉट आपला बहरला आहे. कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी पाण्यामध्ये हे शेतकऱ्याला खूप चांगलं उत्पादन देणारं.